नमस्कार, सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी माझं नाव सांगत नाही, कारण नाव ऐकून ऐकून तुम्ही कंटाळला असाल. तर आज आपण डायरेक्ट कोणती रेसिपी बनवणार आहोत ते बघूया. तर ही जी भाजी आहे ती आत्ता या सीझनमध्ये भेटते आणि ही भाजी बहुतेक जणांना ओळखीची असेल. क्वचित असे लोक असतील ज्यांना ही भाजी माहिती नसेल. आमच्याकडे या भाजीला तेंडली असं म्हणतात आणि ही भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तेंडली फ्राय बनवली जाते, भरली तेंडली बनवली जाते, ग्रेव्हीची तेंडली बनवली जाते किंवा आता मी जशी बनवली तशी सुकी भाजीही बनवली जाते. तर सुकी भाजी जी आहे ती दोन प्रकारे बनवली जाते. त्यातला हा एक प्रकार आहे जो पहिल्यापासून आमच्या घरी बनवला जातो. दुसरा प्रकारही मी तुम्हाला दाखवेन. त्याचबरोबर तेंडलीच्या भाजीचे बाकीचे जे प्रकार आहेत तेही मी तुम्हाला या उन्हाळ्यात दाखवणार आहे. ही भाजी उन्हाळ्यात खाणं खूपच फायद्याचं आहे आणि ती भाजी उन्हाळ्यातच मिळते. तर बघू शकता, ही मी तेंडली आणलेली आहे. तर ही तेंडली अर्धा किलो आहेत आणि ती मला 15 रुपयांना पडलेली आहेत. ही जी भाजी आहे ती स्वस्त मिळते, याची किंमत काही जास्त नसते. बघू शकता तुम्ही, आता अर्धा किलो भाजी मला 15 रुपयाला पडलेली आहे आणि ही मी गोव्यामध्ये घेतलेली आहे. गोव्यामध्ये देखील याला तेंडली असं म्हणतात आणि आमच्या भागामध्ये देखील याला तेंडली असंच म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आता बघू शकता ही तेंडली किती छान दिसतात. असं वाटतं की ही सगळी तेंडली करण्यालायक आहे, पण ही सगळी तेंडली करण्यालायक नसतात. याच्यामध्ये काही तेंडली पिकलेली असतात, जसं मी आता तुम्हाला ओपन करून दाखवलं तसं. तर जी पिकलेली तेंडली असतात ती भाजीसाठी वापरत नाहीत, कारण ती आंबट होतात. त्याच्यामुळे इथे जास्त पिकलेली तेंडली असेल तर ती मी घेणार नाही. बाकीची तेंडली तुम्ही बघू शकता, खूप छान कोवळी अशी आहेत. तर आता या एवढ्या भाजीमध्ये खराब तेंडली अशी नव्हती, एकच होतं, ते मी साईडला काढलं. आता ही तेंडली आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि आता मी यांना कापून घेणार आहे. कापताना आपल्या लक्षात येणार आहे की कुठलं तेंडलं आहे ते पिकलेलं आहे आणि जे पिकलेलं असेल ते आपण साईडला काढून ठेवायचं. तर अशा प्रकारे मी यांना राऊंड शेपमध्ये कापणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर मधून याला उभं कापायचं आणि त्यानंतर मग राऊंड कापायचं. तर बघू शकता हे पिकलेलं आहे, मी त्याला बाजूला ठेवते. मी येथे जास्त पिकलेलं असेल तर ते वापरणार नाही, कारण भाजी आंबट होईल. जर थोडंसं लालसर असेल तर ते मी वापरणार आहे, कारण मला तसं आवडतं त्याच्यामुळे. तर बघू शकता, मगाशी मी तुम्हाला सांगितलं राऊंड शेपमध्ये कट न करता याला मधून असं उभं कट करून घ्यायचं. त्यानंतर मग याला असं आडवं कट करायचं. जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता, पण मी येथे राऊंड शेपमध्येच कट करणार आहे. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता. तर आता हे जे तेंडलं आहे ते पिकलेलं आहे, बघू शकता जास्त पिकलेलं आहे, ओपन करून दाखवते. तर हे मी वापरणार नाही, हे मी साईडलाच ठेवणार आहे.
तसं हे पिकलेलं तेंडलं आहे ते असंच खायला देखील खूप छान लागतं. आवडत असेल तर खाऊ शकता, नाहीतर तुम्ही फेकून देऊ शकता. आता हे जे घेतलं आहे ते थोडंसं लालसर आहे पण चालू शकतं. एवढं लालसर म्हणजे एवढं जे पिकलेलं असेल ते ओके आहे, आपण ते भाजीमध्ये घेऊ शकतो. बघू शकता मध्ये मध्ये अशी लाल दिसत आहेत, पण ती जास्त पिकलेली नव्हती त्याच्यामुळे मी ती घेतलेली आहेत. आणि ही जी दोन आहेत तीच मला जास्त पिकलेली मिळाली, ती मी टाकून देणार आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर मी येथे मोठा एक चमचा एवढं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं. मोहरी जिरं तडतडलं की मग कढीपत्ता घालायचा. मी शक्यतो कांदा घातल्यानंतर कढीपत्ता घालते, कारण कढीपत्ता जास्त करपतो. पण ही भाजी करताना मोहरी आणि जिरं घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा, तो थोडासा जास्त फ्राय झाला तर या भाजीमध्ये खूप त्याची छान अशी टेस्ट येते. तर कढीपत्ता घातल्यानंतर कांदा घातला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून झाला की याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटोला अगदी नरम होईपर्यंत आपण परतवून घ्यायचं. टोमॅटो देखील इथे नरम होत आलेला आहे. एकदम याला गळेपर्यंत आपण परतवत राहायचं नाही, तर थोडासा नरम झाला की बस. त्यानंतर या भाजीमध्ये मी पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे, 1.5 चमचा एवढा मालवणी मसाला, अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. आता तुमच्याकडे जे पावडरचे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घालू शकता, जिरे पावडर, गरम मसाला वगैरे घालू शकता, पण मी बस एवढेच मसाले घालणार आहे. आणि हे सगळे मसाले या फोडणीमध्ये आपण व्यवस्थित परतवून घ्यायचे. आता आपल्याला एक काम करायचं आहे, कारण येथे आपण तेलाचा वापर खूप कमी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर जास्त वेळ हे मसाले आपण असेच परतवत राहायचे नाही. असेच जर आपण हे परतवत राहिले तर याला करपट असा वास येईल आणि भाजी कडवट लागेल. यासाठी याच्यामध्ये अगदी मोठे 3-4 चमचे एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि या एवढ्याशा पाण्यामध्ये आपण हे मसाले फिरवून घ्यायचे. इथे आपण जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तर बघू शकता तुम्ही 1.5 ते 2 मिनटं मी फिरवल्यानंतर याची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि याला आपोआपच तेलही सुटलेलं आहे. याच्यासाठी जास्त तेलाचा वापर आपण नाही केला तरी चालू शकतो. मी प्रत्येक वेळी हेच सांगते. आता मसाले चांगले परतवून झाले की याच्यामध्ये आपण घालायची आहे ती तेंडली. तर सगळी तेंडली याच्यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपण ही सगळी एकजीव करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता मिक्स देखील व्यवस्थित करून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी फक्त एक वाटी एवढं पाणी घालणार आहे आणि चमच्याने या सगळ्या तेंडल्यांना अशा प्रकारे दाबून घ्यायचं, जेणेकरून ती पाण्यामध्ये बुडतील. आता याच्यावरती आपण प्लेट ठेवायची आणि प्लेटवरती आपण पाणी घालायचं. पाणीवरती यासाठी घालायचं कारण समजा भाजीमधलं पाणी जर आटलं तर भाजी आपली कढईला लागू शकते, त्याच्यासाठी वरती आपण पाणी घालायचं.
असं केल्यामुळे खाली भाजी करपत नाही. तर आता बघू शकता मी झाकण ओपन केलेलं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर मी झाकण ओपन केले. तुम्ही अंदाजाने मध्ये मध्ये झाकण ओपन करून बघू शकता. तर येथे 80% भाजी शिजलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातले. मीठ मी अगोदर वापरलेलं नव्हतं. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मी येथे वापरलेलं आहे ओल्या नारळाचं खोबरं. तुम्हाला जर येथे वापरायचं असेल शेंगदाण्याचं कूट तर ते देखील तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर खोबरं, कोथिंबीर आणि मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते संपूर्ण भाजीला लागलं पाहिजे. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती परत एकदा 2 मिनिटांसाठी प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून आपली भाजी आहे ती व्यवस्थित शिजेल. आता याच्यावरती आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर फक्त 2 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी परत एकदा शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे आणि भाजी येथे आपली शिजलेली आहे. तर ही जी भाजी आहे ती चवीला खूप छान लागते आणि खास करून ती उन्हाळ्यात खाणं खूपच फायद्याचं आहे. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. अजून दुसऱ्या पद्धती मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि उन्हाळी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.